नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या सिरियलमध्ये आपण पाहत आहोत लावण्या ही अर्णवच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते, तेव्हा तो तिला सांगतो अजून आपलं लग्नही झालेलं नाही, त्यामुळे तू माझ्यावर अधिकार गाजवायचा विचारही करू नको आणि माझ्यापासून दूर राहा. माझं तुझ्यावर प्रेम नाही, फक्त तडजोड आजीची इच्छा म्हणून मी तुझ्याशी लग्न करतोय, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. पण ती म्हणते मला माहिती आहे आपल्या दोघांमध्ये ती ईश्वरी नावाची मुलगी आहे, त्याच्यामुळेच तू माझ्याशी असा वागतोय. पण खरं सांगू का, माझं तुझ्यावर मनापासून खूप प्रेम आहे, माझ्यावर तू एक दिवस नक्की प्रेम करशील ह्या आशेवरच मी तुझ्याशी लग्न करते, असं गोड गोड लावण्य त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण तो काही रिस्पॉन्स देत नाही. मग ती तिथून निघून जाते. इकडे ईश्वरीच्या मनाची द्विधा मनस्थिती झालेली, तिला खरं काय तर तेच कळेना. ती म्हणते लग्नाचा विचार केला की काहीच का मनात येत नाही, लग्न ठरल्यावर मुली किती खुश असतात, पण माझ्या बाबतीत तसं काहीच का होत नाही. आणि असं बोलत असताना पाठीमागनं अर्णव हसायला लागतो. अर्णवला पाहून ती त्याच्याशी भांडू लागते की तुम्ही का हसताय, इथे तुम्ही माझे एवढे चांगले मित्र असून माझ्यापासून इतके दूर गेलात, माझ्या प्रश्नांची उत्तरं मला मिळवून देण्याचा प्रयत्न करायचा तर इथं तुम्ही माझ्यावरच रागावून बसलाय आणि माझ्याशी बोलत पण नाही. मग ईश्वरीसोबत अर्णव बोलू लागतो, हे बघ तुझ्या मनात काय आहे ते तुला शोधावं लागेल आणि खरं सांगू का, तू हे सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुझी तू शोधायला हवी आणि तू ठरवलं की सगळ्या गोष्टी तू हासिल करतेच आणि तुझ्या ह्या गोड स्माईलने तर तुझ्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर तुलाच मिळून जाईल. ईश्वरी म्हणते असं कसं होईल, माझ्या नुसतं स्माईलने माझ्या प्रश्नांचे उत्तर कसे मिळेल, खरं तर मी लग्न करून खुश होणार की नाही हेच मला कळत नाही आहे आणि ह्या गोष्टीचं उत्तरही तुम्ही मला द्यायला हवं तर मलाच प्रश्न करताय. अगं तुझ्या प्रश्नातच उत्तर आहे, तू प्रत्येक गोष्ट तुझ्या मनाने ठरव आणि तुझ्या खरंच इतक्या निर्मळ पवित्र मनाने जर तुला सांगितलं की हे बरोबर आहे तर तेच बरोबर असेल. तू नीट विचार कर, तू ना तुझ्या आईवडिलांच्या निर्णयाच्या फक्त मागे मागे जात आहे, तुला तुझ्या मनात काय आहे हेच कळत नाही आहे आणि ते शोधून तू काढ. पण हे शोधण्यासाठी सर मला तुमची मदत हवी असं ईश्वरी बोलल्यानंतर ईश्वरीला अर्णव एकच उत्तर देतो, तू तुझ्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर स्वतःच शोधायला हवं. आणि परत तेच म्हणत मग ईश्वरी त्याच्यावर रागवते, माझ्या प्रश्नाचं उत्तर तर देत नाही, वरतून प्रश्नावर प्रश्न टाकताय असं राग भरते आणि मागे वळून पाहते तर काय नम्रता असते. नम्रता तिला म्हणते अगं कसली बडबड चालू आहे तुझी, कुणाशी बोलत होतीस? आपल्याला अर्णवचा भास झाला हे ईश्वरीच्या लक्षात येतं. मग ती ताईला म्हणते नाही गं ताई, मी माझ्या माझ्या गडबडीमध्ये होते, बोल ना तू काय बोलत होतीस. इकडे वल्लवीला लावण्या येऊन त्यांना त्यांना सांगू लागते की हा अर्णव काही केल्या माझ्या मुठीतच यायला तयार नाही आणि त्या ईश्वरीच्या विचारांमध्ये गुंग असतो. या गोष्टीने मला खरंच खूप त्रास होत आहे, आता काय करावं हे मला सुचेना.
तितक्यात तिथे दोघींचं बोलणं ऐकत राकेश उभा असतो आणि आमची एंगेजमेंट जर पुढे ढकलली तर कसं होईल असं म्हटल्या म्हटल्या राकेश त्या दोघींना आयडिया द्यायला पुढे येतो आणि त्या दोघींशी बोलतो, तुमच्या दोघांचं लग्न जमतंय, मला खरंच खूप आनंद होतोय आणि तुमची लवकर एंगेजमेंट व्हावी अशी माझीही इच्छा आहे. पण बघा ना, वल्लवी सांगू लागते की जोपर्यंत लावण्याची आई येणार नाही तोपर्यंत आजीने ठरवलं आहे आता ह्या दोघांचा साखरपुडाच होणार नाही, तिच्या आईला महिनाभर काही जमणार नाही. लावण्यावरती वल्लवी चिडते आणि मग ती पुन्हा एकदा तिच्या आईला फोन करून विचारते, पण आई काही केल्या फोन उचलत नाही. मम्मा खरंच खूप बिझी आहे तिकडे, त्याच्यामुळे ती फोनही उचलत नाही आणि महिनाभर तरी माझ्या आईला यायला जमणार नाही असं ती वल्लवीला सांगू लागते. आता मधला पर्याय शोधायला हवा. मग राकेश म्हणतो, मी कसं मास्तरजी खोटा आणलाय तसं यांना मामा आणायला काय जमत नाही आहे. मामीला तो आयडिया देऊ लागतो, जवळचं नातेवाईक कोणीतरी असेल, लांबचा चुलत निलत असं काहीतरी नात्यातलं नातं असेलच ना, मामाचा काकाचा कोणीतरी एकतरी नातेवाईक असेल, तो खोटा का होईना मामा इथे आणायचा, मानलेला का होईना मामा इथे आणायचा आणि तुमचं दोघांचं लग्न उरकून घेण्याचा प्रयत्न करायचा, काहीतरी पर्याय शोधायचा ना. मग न कळतपणे तो मामीला हिंट देतो की जवळचा लांबचा कुठला तरी मामा आणायचा, आजीसमोर उभं करायचं आणि लग्न करून घ्यायचं. ह्या दोघींच्या डोक्यात तो आयडिया घालून देतो. म्हणजे ह्या दोघींना लक्षात येतं की लांबचा का होईना मामा इथे आपण आजीसमोर आणला तर आपल्याला सोपं पडेल आणि आपल्या आईकडनं आपण हे बोलवूनही घेऊ, असं लावण्याच्या डोक्यात आयडिया येते आणि मग त्या दोघींनाही सुचतं. मग मुद्दामच तिथे लावण्या सांगू लागते, अरे हा माझ्या आईचा एक चुलत मामा आहे, तो माझ्यासाठी इथे येऊ शकतो, मी त्यालाच बोलवते, म्हणजे कसं आमचं साखरपुडा लवकर उरकून जाईल. इकडे ईश्वरी आणि नम्रतासोबत गप्पा मारत असते. नम्रता तिला खरंच विचारू लागते, तुझ्या मनात काय आहे ते तरी सांग, खरंच तुला कळत कसं काही नाही आहे. अगं आत्या तुझ्या साखरपुड्याचा मुहूर्त काढायला गेली आहे, तू अजूनही विचार कर, खरंच तू हे लग्न करून खुश आहे का? ईश्वरी लगेच म्हणते, मला जायचं आहे ऑफिसला, मी निघते, मला उशीर होतोय. पण नम्रता तिला म्हणते, माझ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय जाऊ नको. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, अगं माझ्या मनात काय असेल तर मी सांगेल ना, माझ्या मनात इतका गोंधळ चालू आहे, मी खुश आहे की ना खुश तेच मला समजत नाही आहे. पण ईश्वरीला नम्रता सांगत असते, हे बघ साखरपुड्याच्या मुहूर्तासाठी आत्या गेली, तुझ्या बोटात लवकरच त्याच्या नावाची रिंग असेल, काही दिवसांनी मंगळसूत्र गळ्यात असेल, त्याच्या अगोदर विचार कर म्हणजे मिळवलं, जास्त उशीर करू नको. आणि मला तरी वाटतंय तू राकेशसोबत लग्न करून खुश राहणार नाही, त्यामुळे तू हा लग्नाचा जो काही घाट घातला आहे ना तो लवकरात लवकर ती आत्ताच विचार करून थांबव, नाहीतर खूप उशीर होऊन जाईल इशू. पण इशू काही ऐकत नाही, तिथून इशू निघून जाते. नम्रताला वाईट वाटतं.
इकडे काही वेगळी अवस्था अर्णवचीही नाही. अर्णवला जे हवं आहे ते मिळत नाही आणि जे मिळते ते त्याला नको आहे, पण आजीच्या हट्टाखातर त्याला हा म्हणावं लागतंय. अर्णव आजीसोबत डायनिंग टेबलवर सकाळी ब्रेकफास्टला बसतो. आजी मग त्याच्याशी गप्पा मारत असते. खरंच मला आता खूप छान वाटतंय, बरं वाटतंय, प्रसन्न असं वातावरण आपल्या इथे झालेलं आहे. तिथे तोंड बारीक करून दुःखी अंतकरण घेऊन तिथे अंजली देवाची ज्योत घेऊन येते. आरती सगळेजण घेत असतात. खरंच खूप प्रसन्न वाटतंय गं मला, सगळ्या इच्छा सगळ्यांच्या पूर्ण होत आहे, मला त्याही गोष्टीचा आनंद होतोय. तितक्यात लावण्या तिथे येते आणि लावण्या म्हणते, माझ्या मम्माला यायला जमणार नाही, पण तिने सांगितले परवाचा जो साखरपुडा ठरला आहे त्या मुहूर्तात तुम्ही साखरपुडा उरकून टाका, कारण माझे एक चुलत मामा त्यांना आई इथे पाठवणार आहे, मामी पण त्यांच्यासोबत येणार साखरपुड्यासाठी. वडीलधारी मंडळी म्हणून माझ्या वतीने ते दोघंजण असणारच. आता वल्लवीही ह्या गोष्टीवर हट्ट करते की तुम्हाला वडीलधारी मंडळी लावण्यातर्फे पाहिजे होते ना, मग ती मामा मामींना आणते ना, चालेल ना, मग साखरपुडा उरकायला काय हरकत आहे. तितक्यात लावण्याही सांगते, माझ्या आईचाही फोन तुम्हाला 2-4 तासात येईलच, तिनेही या गोष्टीची परवानगी दिली आहे, तिचीही काही हरकत नाही आहे. आता कुणाची काही हरकत नाही म्हटल्यानंतर साखरपुडा उरकायला काय हरकत. आता आजीही मग तिचा निर्णय सांगते, तू चिंटू मला बोलला होतास मी घेतलेले निर्णय तुला मान्य राहतील, मग परवाचा साखरपुड्याचा मुहूर्त निघालाय तर ही गोष्ट तुला मान्य आहे ना? तर अंजली लगेचच ह्या गोष्टीला विरोध करू लागते. प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या तुमच्यातच ठरवताय, चिंटूचं मत कोणी घेतच नाही. चिंटूच्या मनात काय चाललंय आजी तुला हे चांगलंच माहिती आहे, पण तू त्याच्यावर जबरदस्ती करते. चिंटूला लगेच आजी विचारते, खरं सांग, मी तुझ्यावर जबरदस्ती करते का? तुझ्या मनात काय असेल तर तू आत्ताच माझ्याशी स्पष्ट बोल, आत्ता आपण सगळेजण इथेच आहोत. आता चिंटू ह्या गोष्टीवर काहीच उत्तर देत नाही आणि विचार करत डोळे बंद करून त्या ठिकाणी बसून राहतो. आजी त्याला त्याचं मत विचारते. ईश्वरी तिच्या शॉपवरती गेल्यानंतर एकदा तिच्या ईश्वरी स्वीट नावाच्या बोर्डकडे बघते आणि मनात विचार करू लागते की सरांनी आपल्याला किती छान स्वप्न दाखवलं की आपल्या ह्या प्रोडक्टचे कितीतरी फॅन्स असतील देशात विदेशात आणि सगळ्यात कमी वयात तू हे अचिव्हमेंट मिळवणारी मुलगी बनशील. किती भारी भारी स्वप्न त्यांनी आपल्याला दाखवले, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला कष्ट करायला हवे आणि ह्या आता आपल्याला फोन करायलाच हवा अर्णव सरांना, कारण ते आपल्याशी बोलत नाही आहे. आता त्यांना फोन लावते मग ईश्वरी. ईश्वरीने फोन लावल्यावर मिस बडबड असं नाव आलं आणि डोळे उघडून चिंटू त्या नंबरकडे पाहतो आणि ते त्याला आठवतं की हीही लग्न करते राकेशसोबत, तिच्या आईवडिलांनी घेतलेला निर्णय बरोबर आहे असं सांगते ना, मग मीही का नाही करायचं. मग तो त्या रागारागाने आजीला सांगतो, आजी मी ना ह्या लग्नासाठी मनापासून तयार आहे, माझ्यावर कोणी काही जबरदस्ती केलेली नाही, अगदी तूही नाही, त्यामुळे मी ह्या गोष्टीशी सहमत आहे, मी परवा साखरपुड्याला तयार आहे, तुम्ही करायची काय तुमची सुरुवात तयारी ती करायला सुरुवात करा. असं म्हटल्यानंतर आजी खुश असते.
ईश्वरीचा फोन हा इकडे कट करतो, म्हणून ईश्वरीलाही काळजी वाटत असते. आता काही करून सरांना भेटायचं, सर आपले फोनही उचलत नाही, आपल्याशी नीट बोलतही नाही, काय झालं आहे तेही समजेना ईश्वरीला. इकडे फोन कट करून पुन्हा एकदा अर्णव सगळ्यांशी गप्पा मारत बसतो. आजीने त्याला नक्की ना असं विचारल्यानंतर तो म्हणतो, खरं सांगू का, हो मी तयार आहे. आणि अंजलीताई ह्या गोष्टीला विरोध करत असते. त्यावेळेला अंजलीलाही तो सांगतो, ताई तू माझी काळजी करू नको, मी बरा आहे आणि मी विचारपूर्वकच हा निर्णय घेतला आहे. लागेल मला थोडासा वेळ ह्या गोष्टीला ॲडजस्ट करण्यासाठी, मी तो वेळ घेईन, मी नक्की ॲडजस्ट करण्याचा प्रयत्न करेल, आमच्या नात्यामध्ये मी प्रेम टाकण्याचा प्रयत्न करेल. पण अंजली ह्या प्रश्नाच्या उत्तराला अजिबात खुश नसते. लावण्याही म्हणते, अर्णव मीही तुला मदत करेल सगळ्या गोष्टी विसरून जायला आणि नव्याने आपल्या आयुष्याची सुरुवात करायला, मी तुला कायम साथ देईल. त्यावेळेला तो म्हणतो, काहीच गरज नाही तू माझी साथ देण्याची, मी माझे माझे प्रयत्न करून माझं माझं ॲडजस्ट होण्याचा प्रयत्न करणारच आहे. खरं तर आजीला ह्या गोष्टीमुळे खरं तर वाईट वाटतं. चिंटू नाखुश आहे पण खुश असल्याचं नाटक करतोय आणि तो मनापासून लावण्याला स्वीकारतही नाही. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की ईश्वरी ही अर्णवच्या गाडीजवळ येते, त्याला आडवी होऊन त्याला प्रश्न विचारू लागते, तुम्ही मला भेटत का नाही, माझ्याशी बोलत का नाही आहे, तुम्ही लावण्यासोबत लग्न करणार, तुम्ही खुश आहात का? एक मैत्रीण म्हणून माझा हक्क आहे तुमच्या मनात काय आहे ते जाणून घेण्याचा, माझ्याशी तरी मनमोकळं बोलायला हवं तुम्ही. अर्णव म्हणतो, किती दिवस तुझ्याशी बोलणार, तू कुठे माझ्यासोबत कायम राहणार आहे? म्हणजे काय विचारलं व तू काहीच बोलत नाही. लावण्या मात्र खुशीखुशीत जाते आणि ईश्वरीला साखरपुड्याचं आमंत्रण देते. आमचा साखरपुडा होतोय परवा, तू नक्की आमच्या साखरपुड्याला यायचं हं, असा हट्टाचं आमंत्रण लावण्या देते. आणि लावण्याने दिलेलं आमंत्रण काही ईश्वरीला रुचेना. इकडे राकेशचे पराक्रम काही केलं थांबेना. राकेश दुधामध्ये 2 थेंब टाकतो आणि ते थेंब दुधात मिसळून अंजलीला प्यायला देतो. अंजली बिचारी झोपी जाते. आता पुढे जे काही ट्विस्ट येणार ते सगळ्यांनाच पाहायला आवडणार. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.